हो.
आणि मग शालेय शिक्षण?
सगळं शिवाजी मराठा हायस्कूल, बाबुराव जगतापांची शाळा त्यांनी स्थापन केली होती.
बर. हं.
आणि आमचे त्यावेळचे समवयस्क म्हणजे बाबा आढाव, भाई वैद्य, त्यानंतर शिवाजी जवळकर म्हणजे दिनकरराव जवळकरांची चिरंजीव, मधुकर निरफराके, ही सगळी मंडळी त्यावेळेला शाळेत होती.
बर.
आता आमचे शिक्षक सांगितले ते आश्चर्य वाटेल राम तुला, उत्तमराव पाटील
नाही, सांगा ना. म्हणजे पुढे जे भाजपचे हो हो हो.
खासदार झाले ते. त्यानंतर कृष्णराव धुळप, शांताबाई शेळके
वा. शांताबाई तुम्हाला
<laughs> मला मराठीच्या शिक्षिका होत्या. त्यानंतर मानकर नावाचे एक ग्रस्त होते.
बर.
तर ही सगळी मंडळी होती.
आणि बाबूराव जगताप.
बाबुराव जगताप, त्यानंतर मारुतराव कारले, की ज्यांची गणिताची पुस्तकं होती.
हो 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 हो.
हा, मला आठवते चांगलं अगदी की वर्गामधला जो सगळ्यात ढ विद्यार्थी, तर असे विद्यार्थी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर पुन्हा एक तास ही मंडळी थांबवायची आणि कसली फी न घेता तासभर ते आम्हाला कुठल्या कुठल्या विषयामध्ये कच्चा आहे त्या शिक्षण मिळायचं.
हे हेरून.